बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, व्हिडिओच्या सुरुवातीलाच मला पोलीस प्रशासनाचे आणि शिंदे टोळीचे आभार मानायचे. आभार यासाठी मानायचे कारण एक भरीव कामगिरी झालेली आहे. भरीव कामगिरी, कर्तबगार कामगिरी म्हणू शकता तुम्ही, काहीतरी पराक्रम. त्यासाठी मला पोलीस प्रशासनाचे आणि शिंदे टोळीचे दोघांचेही आभार मानायचे. पोलीस प्रशासनाचे आभार यासाठी, 10 टीम जवळपास कार्यरत ठेवून 60 तासांनंतर इतक्या लवकरात लवकर मिहीर शहाला शहापूरमधनं अटक होते. 60 तासांनंतर इतक्या लवकर अटक होते. आणि दुसरे आभार शिंदे टोळीचे मानायचे, कारण शिंदे टोळीने देखील एक पराक्रम केलेला आहे. आपल्या उपनेते पदावरनं, आपल्या टोळीच्या उपनेते पदावरनं राजेश शहाची हकालपट्टी करण्यात आलेली आहे, तीही जवळपास 3 ते 4 दिवसांनंतर. दोघांचाही वेळ सारखाच, पोलीस प्रशासनाचा आणि शिंदे टोळीचा. शिंदे टोळीला हा उपनेता हकलण्यामध्ये 4 दिवस लागतात आणि 60 तासांनंतर याला अटक होते. कुठून? शहापूरमधनं. खरं तर जर ह्यांच्या मनात आलं ना तर पुढच्या दुसऱ्या मिनिटाला आरोपीला हजर केलं जाऊ शकतं, पण झालं नाही तसं. त्यामुळे आभारच मानतो. काही वेळा आभार मानायचे असतात, कारण विचार करा, जवळपास 24 तासांनंतर तुमच्या रक्तातलं ते प्रमाण निघून गेलेलं असतं, ते प्रमाण सापडत नाही. कायदेशीररित्या त्याला सिद्ध करण्यासाठी 24 तासांच्या आत तुम्हाला त्याची चाचणी घ्यायची असते, मेडिकल करायची असते. कधी कधी तर 7 तासांच्या पुढे जे निघून गेलेलं असतं, पण 24 तास तुम्ही धरू शकता. इथे 60 तास लागले. बरं, ह्या सगळ्यामध्ये घाणेरडी गोष्ट तुम्हाला सांगतो. मी वारंवार एक डायलॉग सांगत असतो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण तो काळ सोकावतो. ही मराठीमधली अगदी प्रचलित म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही तो काळ सोकावतो. म्हणजे चला, म्हातारीच होती, मेली ती, जाऊ द्या, सोडून द्या, विषय संपला. ती म्हण काय म्हणते, म्हातारीच होती ती, मेली ती, जाऊ द्या, चला, तो प्रश्न संपला. पण लक्षात घ्या, जर त्या म्हणीप्रमाणे त्या म्हातारीच्या त्या खुन्याला जर पकडलं नाही तर तो काळ सोकावतो. म्हणजे असले खुनी मोठ्या प्रमाणात तयार होत राहतात. याचं एक उत्तम उदाहरण पुण्यातलं आहे, पोर्शे कार प्रकरण. बाप सुटला, पोरगा सुटला, सारे सारे सुटले. मग तारीख पे तारीख चालू राहील, त्याने काय फरक पडतो? कुणाच्या आयुष्यात काय फरक पडला? आज कुणाला लक्षात आहे पोर्शे कारचं प्रकरण? दोघं जण जीवानिशी गेले. अगदी हेही प्रकरण असंच होणार, 2-3 दिवसांनी सगळं शांत झालेलं असणार.
आज लक्षात घ्या, ज्या घरातली ती व्यक्ती गेलेली आहे, ती माय माऊली ज्या घरातली गेलेली आहे, त्या घरावर नेमकी काय परिस्थिती ओढावली असेल याचा विचार करा. आज तो मिहीर शहा शिवडी कोर्टात ज्यावेळेस हजर केला जातो तो त्याचा गुन्हा कबूल करतो. म्हणजे गाडी मी चालवत होतो हे तो कबूल करतोय. त्याने दाढी काढली, केस काढले, म्हणजे त्याने हे सगळं किती थंड डोक्याने केलं विचार करा. ज्या वेळेस तो सीजे हाऊस पासून जवळपास वरळी सीलिंक पर्यंत तिला फरफटत नेतो, जवळपास माझ्या मते तरी हे 2 किलोमीटरचं अंतर असावं सीजे हाऊस ते वरळी सीलिंक पर्यंत. 2 किलोमीटर वरळीच्या त्या टणक रस्त्यावरनं, त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावरनं ज्यावेळेस अडकलेल्या साडीमधून त्या फरफटत नेल्या जातात त्यावेळेस त्यांची अवस्था कशी झाली असेल. त्याच क्षणी ज्यावेळेस हा अपघात घडला त्याच क्षणी जर ती गाडी जागेवर उभी राहिली असती तर कदाचित त्यांचा हॉस्पिटलमध्ये जाऊन जीव वाचवता येऊ शकला असता. पण तसं झालं नाही. ज्यावेळेस कळतंय गाडीमध्ये त्या अडकल्या गेलेल्या आहेत तरी देखील गाडी पळवली जाते. पुढे जाऊन सीलिंगच्या बरोबर अगोदर जाऊन त्यांना काढण्यात येतं तिथून आणि पुन्हा गाडी पळवली जाते. पण ती कलानगरला जाऊन गाडी ज्यावेळेस बंद पडते, सीलिंग उतरल्यानंतर मेकॅनिक बोलवला जातो, टोईंग व्हॅन बोलवली जाते. मेकॅनिक तो लोगो, पक्षाचा लोगो तो खोडून काढण्याचा प्रयत्न करतो, लोगो नंतर त्या नंबर प्लेट खोलण्याचा प्रयत्न करतो, नंबर प्लेट नष्ट करण्याचा प्रयत्न करतो. हे डोकं येतं कुठून एवढं थंड डोकं? पुन्हा ड्रायव्हरला गाडीच्या सीटवर बसवण्यात येतं आणि पुन्हा ती गाडी पळवली जाते. किती थंड डोक्याने हे सारं केलं जातं. तिथून कुठल्या मैत्रिणीच्या घरी, तिथून कुणा कुणाला मित्र मैत्रिणी बोलवले जातात आणि त्यानंतर सगळे जातात शहापूरच्या त्या माशाअल्लाह त्या फार्म हाऊसवर. आणि त्यानंतर तो त्या रिसॉर्टचा मालक देखील याच्यात मदत करतो. म्हणजे एवढी हिंमत येते कुठून? उद्या ह्या आरोपीला, या गुन्हेगाराला आम्ही जर मदत केली तर आमच्यावर कारवाई होईल, या गुन्हेगाराला वाचवणं हे योग्य नाही असं कुणाच्याच मनात कसं नाही आलं? कुणाच्याच मनात नाही आलं. सगळ्यांनी गुन्हेगाराला मदत केली. एवढा धाक आहे आमच्या पोलिसांचा, एवढा धाक. कारण हा धाक यासाठी नाही, कारण प्रशासनाच्या मागे सरकारचे हात नाहीत, तसे मजबूत हात नाहीत. उलट गळाच दाबायचा प्रयत्न करतील प्रशासनाकडनं या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे पोलीस प्रशासनाला गळाच दाबायचा प्रयत्न. 4 दिवस जातात त्याला उपनेते पदावरून हकलण्यासाठी. विचार करा, हा 60 तासानंतर मिळतो. खरं तर दुसऱ्या मिनिटाला याला हजर केला जाऊ शकतो, पण नाही होत हजर. जोपर्यंत रक्तातली तुमची दारू निघत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला बाहेर ठेवलात असा आरोप झाला तर काय चुकीचं आहे यामध्ये? काय चुकीचं आहे? किंवा उद्या जाऊन प्रशासनातर्फे त्याला म्हणजे न्यायव्यवस्थेकडनं एक अशी शिक्षा मिळेल पुन्हा, सगळ्यांनी शांत बसा, मिहीर शहा 300 शब्दांचा निबंध लिहित आहे. कसं वाटेल ज्यावेळेस स्वतःच्या घरातला असं 1.5-1.5 2-2 किलोमीटर फरफटत नेलं जाईल, त्या व्यक्तीचा दुर्दैवी अंत त्याच्यामध्ये होईल, त्या माय माऊलीने काय सहन केलं असेल याचा साधा विचार करा.
300 शब्दांचा निबंध लिहायचा आणि विषय संपवून टाकायचा. आज आदित्य साहेबांनी ज्यावेळेस त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली, नाखवांच्या घरी जाऊन भेट घेतली, त्यावेळेस आदित्य साहेबांनी एक शब्द उद्गारला होता, अतिशय योग्य आहे. ह्या आरोपीला तुम्ही काहीच शिक्षा करू नका, वरळीच्या चौकामध्ये, भर चौकामध्ये सोडून द्या, वरळीच्या भर चौकामध्ये सोडून द्या. जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो आमचे कोळी बांधव घेतील. जसे खवले काढण्यामध्ये कोळी बांधवांचा हात कोणी धरू शकत नाही ना, खवले अगदी योग्य पद्धतीने खवले काढले जातात. आमच्या कोळी बांधवांच्या हातात सोडून द्या आरोपीला, कारण बळी एका भूमिपुत्राचा गेलाय, बळी नाखवाचा गेलाय, कोळी आगरी कोळ्यांचा बळी गेलेला आहे तिथे. त्या खवले काढण्यामध्ये आमच्या कोळी बांधवांना कोणाला सांगावं लागत नाही कसे खवले काढायचे, समजलात? माशाचे खवले जसे काढले जातात ना, आरोपीला सोडून द्या जागेवर, न्यायनिवाडा जागेवर होऊन जाईल. आदित्य साहेबांनी अतिशय योग्य सांगितलं, ज्या बारवर तो जो कुठला बार होता त्या बारवर कारवाई झाली. महापालिकेला हा अपघात घडायची वाट पाहायची होती का? म्हणजे अपघात घडेल मग कळेल महापालिकेला आतलं स्ट्रक्चर बदललेलं आहे, मग महापालिका जाणार, हातोडा घेणार, तुम्ही कारवाई दाखवणार. कुणाकुणावर कारवाई करणार? त्या माशाअल्लाह बारवर देखील काम, त्या रिसॉर्टवर देखील कारवाई करा, मग तिथे देखील अनधिकृत धंदे चालू असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे, त्याच्यावर कारवाई व्हावी. त्याच्यावर कारवाई झाली तर कळेल. त्या तुम्ही नंतर सांगाल रस्ताच खराब होता, रस्त्यावर ज्याने रस्ता बांधला त्याच्यावर कारवाई, पण ह्या सगळ्यानंतर साध्य काय होणार? आदित्य साहेब म्हणाले त्या शहाच्या घरावर कारवाई करा, ती होणार? ती नाही होणार, ती कारवाई होणार नाही. या कारवाया थातूर मातूर झालं, तुम्ही मुळापर्यंत कधी जाणार आहात? या सगळ्यांवर शिक्षा कधी? आज तर मला कळतंय की तो राजेश शहा देखील सुटला जामिनावर, याचा बाप राजेश शहा हा देखील. कारण अशा मुलांच्या हातून ज्यावेळेस चुका होतात त्याला आई वडील हे जबाबदार असतात. संस्कार वगैरे हा भाग जाऊ द्या, कायदा ह्या सगळ्या गोष्टींना मानत नाही, न्यायव्यवस्था ह्या सगळ्या गोष्टींना मानत नाही. संस्कार किती तुम्ही केले आणि संस्कार नाही केले म्हणून तुम्ही दोषी असं मानत नाही. अल्पवयीन असेल तर आईबाप दोषी, अल्पवयीन नसेल तर मुलगा दोषी, जे काही असेल ते. पण हा जामिनावर सुटला, माझ्या मते अल्पवयीन नसावा. पुण्यातलं प्रकरण तुम्हाला माहिती आहे, बापही सुटला, आई सुटली, पोरही सुटली, सगळे सुटले, जे अडकले ते वरती स्वर्गामध्ये आहेत. इथे काय घडणार आहे? अनेक गोष्टी आहेत इथे, अनेक गोष्टी. तुमचा आरोपी 60 तासांनंतर अडकला जातो, पकडला जातो. आता इथे मी नाखवांचं ते आजचं स्टेटमेंट पाहतोय, नाखवा म्हणतायत फाशी द्या. खरं तर कायद्याप्रमाणे याच्यात काय शिक्षा आहे, 302चं लागेल. खरं तर ही हिट अँड रन नाहीच आहे, हे हिट अँड मर्डर आहे, हिट अँड रन नाही आहे, याला हिट अँड मर्डर म्हणा.
नाखवा म्हणतायत फाशी द्या, चुकीचं काय म्हणाले मला सांगा. एक शिक्षा करा तुम्ही, एक शिक्षा, एक शिक्षा झाली ना पुढच्याच मागच्याच ठेस आणि पुढचा शहाणा होतो. एक शिक्षा करा तुम्ही. नाखवा तेच म्हणतायत. ते तुम्हा तुमच्या मदत वगैरे थातूर मातूर आम्हाला नको, आम्ही आमच्या कष्टाने पोटं भरणारी माणसं आहोत. पावसाळ्यामध्ये मच्छीमारी बंद असते म्हणून आम्ही विकतची मच्छी घेऊन आणण्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. आम्ही कोणाकडून भीक मागून जगत नाही. त्यांनी हे देखील सांगितलं, तुमच्या त्या लाडक्या बहिणीच्या योजना तुम्ही काढता, इथे तुमची एक बहीण 1.5 किलोमीटर फरफटत नेली गेली, तुम्ही काय केलात? तुमच्या नेत्याने फरफटत नेली तुम्ही. तर एकदा नाखवांचा तुम्ही हा व्हिडिओ पहा. नाखवा आज बरंच काही बोललेले आहेत, तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा.
लोग गरीबों के लिए करते, गरीबों के लिए करते, क्या किया तुम लोग गरीबों के लिए बताओ ना. आज तुमने जो योजना निकाली, लाडली योजना, आपकी लाडली बहन आज मर गई है, उसको खींच के ले गया, खींच के लेके गया, कोई उसको संभालने वाला नहीं. मेरे सामने खींच के लेके गया और बोलते हैं वो रिवर्स में डाला. अगर रिवर्स में डालता तो वो बच नहीं जाती क्या बताओ? हाँ, रिवर्स में डालती तो वो बच नहीं जाती. हाँ, तुम लोग कुर्सी के लालच में है ना, सब अंधे हो गए, अंधे कुर्सी के लालच में. तुम्हारे लिए कुर्सी सब है, पब्लिक नहीं है. पब्लिक के लिए सिर्फ तुम लोग वोट की भीख मांगने के लिए आते हैं, बाद में पब्लिक को भूल जाते हैं सब लोग. पब्लिक है ना, कचरा है, कचरा तुम्हारे लिए कूड़ा रहता है ना, कूड़ा है, कचरा है.
त्यामुळे नाखवा यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि दोषींना थेट फाशी झाली पाहिजे अशी आग्रही मागणी केली.
माझी एवढीच मागणी आहे की त्याला फाशी झाली पाहिजे. आज जर का त्याला फाशी झाली ना तर पुढे हे कृत्य कोणी करणार नाही, हे कृत्य थांबेल, एकामुळे सगळं कृत्य थांबेल. आज तुम्ही सांगा, पुण्याला एवढी घटना घडली, काय झालं त्यांचं? त्यांनी एका रात्रीत 33 कोटी वाटले. हे लोक बोलतात काय नाही वाटले, मला आज खबर आली आहे 33 कोटी एका रात्रीत वाटले. त्याच्यामुळे त्याला एवढं तरी त्याला धीर झाला आणि त्याला आता सगळे फॅमिली त्याची बाहेर आली. तुम्ही सांगा, एखाद्या लहान पोराला तुम्ही गाडी चालवायला देता, तुम्हाला अक्कल नावाची चीज आहे की नाही? अहो कशी सिद्ध होणार सांगा? तुमचं एकदा 24 तास उलटून गेल्यानंतर तुमचं शरीरात अल्कोहोल नील होते, हा, मग तेव्हा तुम्ही काय करणार सांगा? हा, अल्कोहोल नील झाल्यावर तो उद्या जर का कोर्टात गेला, मी दारूच नाही पिली, त्याच्या पाठीमागे 20 वकील असणार, त्याच्याकडे पैसा आहे, तो सगळीकडे दाबू शकतो.
व्हिडिओत नाखवा म्हणतायत त्याला फाशी द्या, आम्हाला त्याची फाशी पाहिजे. त्यांच्या मुलीची काल मी प्रतिक्रिया पाहिली, मुलगीही म्हणते त्याला फासावर लटकवा. ज्या प्रकारे आमच्या आईला त्याने ज्या प्रकारे विव्हळत असणारे, ज्या प्रकारे खेचून नेली जात होती 1.5 ते 2 किलोमीटर, तशीच वेदना त्याच्या चेहऱ्यावर देखील दिसू द्या. फासावर लटकवा त्याला. नाखवा पुढे म्हणतात त्याच्या बाजूने 20-20 वकील उभे राहतील, त्यांच्याकडे पैसा आहे. त्यांनी हे देखील सांगितलं पुण्यामध्ये जवळपास 33 कोटी रुपये वाटले गेले. पुण्यामध्ये 33 कोटी रुपये वाटले गेले. एवढा पैसा जर माणसाकडे असेल तर माणूस काहीही करू शकतो.
या गोष्टी काय म्हणतात त्याला, आप इस बात को नजरअंदाज नहीं कर सकते. या गोष्टी कुठेतरी विषण्ण करून जातात. आदित्य साहेबांनी अतिशय स्पष्ट सांगितलं, मन सुन्न झालंय, मन सुन्न झालं. ज्या प्रकारे त्यांनी ती प्रसंग सांगितला, याची देही याची डोळा त्यांच्या समोर घडलं, ते गाडीवर हात मारून सांगतायत गाडी थांबव, गाडी थांबव. गाडी थांबली नाही, गाडी तिला फरफटत घेऊन गेली. गाडी थांबली गेली असती तर आज त्या वाचल्या असत्या. ते म्हणतायत पब्लिक कचरा आहे तुमच्या समोर. त्यांचं वाक्य मी लिहून घेतलं, पब्लिक कचरा आहे, तुम्ही मोठी माणसं, लाडकी बहीण योजना काढता, तुमच्या समोर पब्लिक कचरा आहे. हे सगळं तुमचं सगळा स्टंट आहे, सगळा स्टंट आहे. तुम्ही मोठी माणसं, नेते माणसं, तुम्ही सगळा स्टंट करतात. मला काही काही म्हणावं या सगळ्या गोष्टीवर माहीत नाही, पण हे प्रकरण जास्तीत जास्त 8-10 दिवस पुढे चालेल. भविष्यात या सगळ्या गोष्टी थंड होतील. किती कोणाला शिक्षा, त्या माणसाकडे साधं ड्रायव्हिंग लायसन्स जरी आहे की नाही हे पण माहिती नाही, माहीत नाही त्याच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स पण होतं की नाही. किती आईबापाचा प्रयत्न चालतो पोराला वाचवायचा. अरे मरू द्या ना असल्या दिवट्यांना, त्या दिवट्यांना माणसाच्या जीवाची किंमत नाही. असल्या दिवट्यांना खरं तर ते छत्रपतींच्या काळातलं शासन चालू करायला पाहिजे. चौरंगा करा, चौरंगा. तुमच्या रक्तातली ती दारू लपवण्यासाठी आईबाप धडपड करतात. अरे थू आहे तुमच्या जिंदगीवर, त्या आईबापांच्या जिंदगीवर थू आहे, तुमच्या संस्कारांवर थू आहे. पोराच्या रक्तातली दारू असली पोरं सोलून काढली पाहिजेत, सोलून चामडी सोलून काढली पाहिजे. असल्या पोरांच्या आईबापांनी स्वतः काढली पाहिजे, चामडी सोलून काढली पाहिजे. थू आहे तुमच्या जिंदगीवर. रक्तातली दारू लपवण्यासाठी 60 तास बाहेर, किती मोठा पराक्रम. आजही वाचलेली पोरं भविष्यात तुमचं भविष्य लिहिणार आहेत ती 300 शब्दात. आईबापांनो, तुमचं भविष्य 300-350 शब्दात तुमचं भविष्य लिहून ठेवतील ते. ज्या प्रकारे असं गाडीला बांधून जे फरफटत नेलं, तुमच्या आयुष्य कुठे कुठे फरफटत नेतील. थू आहे तुमच्या जिंदगीवर. असो, या सगळ्यातून फक्त एक व्हावं, एकाला शिक्षा व्हावी आणि कायद्यामध्ये खरंच बदल व्हावे, तशा प्रकारचे बदल व्हावे, ते प्रूफ करत राहणार. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. आपण पाहतो ना शिवसेनेच्या केसचं काय चाललंय, आमदारांच्या केसचं काय चाललंय. ज्याच्याशी लाखो करोडो लोकांचे सेंटिमेंट्स जोडलेले आहेत, त्या भावना जोडलेल्या आहेत, त्या केसेसला 2-2, 3-3, 4-4 वर्ष कोण आज नाखवा चर्चेत आहेत. आज तुम्हा आम्हाला त्यांच्या बातम्या दिसतील. एक नवीन बातमी आली की माध्यमं त्यांना सोडून देतील दुसऱ्या बातम्यांकडे. ज्यावेळेस ते प्रकरण मागे पडेल, काय होतं या सगळ्या प्रकरणांचं, काय होतं? काहीच नाही. साधं उदाहरण देतो, ललित पाटील प्रकरण. साधं उदाहरण, किती चर्चेत आलं, drugs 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 drugs, Lalit Patil drugs, Lalit Patil drugs, Lalit Patil drugs. पुढे काय झालं? पुढे काय झालं? संपलं. आज कित्येकांना ललित पाटील माहीत देखील नसेल, त्या 4 दिवसांपुरता माहिती पडतो, नंतर संपतं विषय. हे असल्या असल्या गोष्टी आहेत ह्या. असो शिवसैनिकांनो, ह्या सगळ्या बाबतीत भले सरकार आज आपलं नसेल, पण ज्यावेळेस भविष्यात आपली सरकार जर येतील ना, त्यावेळेस देखील आपल्याला असाच आवाज उचलावा लागेल. नाहीतर ह्या गोष्टी कधीही बंद होणार नाहीत. आपल्याला आपल्या सरकारमध्ये असाच आवाज उचलून आपल्याला याच्यावर कायद्यांमध्ये बदल, कारण ती विधिमंडळ, त्या लोकसभा, त्या सगळ्या कायदे बनवण्यासाठी असतात, त्या कायद्यांमध्ये बदल करा. ते 1856चे 1956चे कायदे नको. आज 2024मध्ये काय घडतंय त्याबद्दलचे कायदे करा. तिथे 1856मध्ये नव्हती अशी बिलं 18-18 हजाराची. 7 ते 8 मिनिटात 18 हजाराचं बिल, माणूस निघून जातो. मर्सिडीज कार येतात, BMW car येतात, ठोकतात, मरतात, हाडामासाचे गोळे संपतात. असं कदाचित माझ्या भावना जरा जास्त पुढे येत आहेत. तुर्तास मी इथेच थांबतोय. तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.